बाळांनो.
श्रीमान, माझे नाव संदीप सुदाम चौधरी, भरती जिल्हा मीरा भाईंदर, मूळ जिल्हा अहमदनगर.
ओके.
श्रीमान, माझे नाव सुनील वसंत माडा, भरती जिल्हा मीरा भाईंदर, मूळ जिल्हा पालघर.
पालघर.
श्रीमान, माझे नाव सुभाष पांडुरंग दिघे, भरती जिल्हा मीरा भाईंदर, मूळ जिल्हा अहमदनगर.
जैन श्रीमान, माझे नाव अश्विन देवजी गावित, भरती जिल्हा मीरा भाईंदर, मूळ जिल्हा नंदुरबार.
बरोबर.
जैन श्रीमान, माझे नाव देवेंद्र कुमार राजेश सरिंगडे, भरती जिल्हा मीरा भाईंदर, मूळ जिल्हा गोंदिया.
जैन श्रीमान. श्रीमान, माझे नाव देवानंद किसन मोरे, मूळ जिल्हा हिंगोली, भरती जिल्हा मीरा भाईंदर.
जैन श्रीमान, माझं नाव लक्ष्मण सखाराम बोडके, मूळ जिल्हा कोल्हापूर, भरती जिल्हा मीरा भाईंदर.
श्रीमान, माझे नाव मोहन पांडुरंग माने, भरती जिल्हा मीरा भाईंदर, मूळ जिल्हा सोलापूर.
हलू नका रे पाठीमागचं.
जैन श्रीमान. श्रीमान, माझे नाव गौतम सुरेश कोळगे, मूळ जिल्हा नाशिक, भरती जिल्हा मीरा भाईंदर.
जय श्रीमान, माझे नाव गफ्फार हसन शेख, भरती जिल्हा मीरा भाईंदर, मूळ जिल्हा लातूर.
जैन श्रीमान, माझे नाव विष्णू श्रावण भुलानकर, भरती जिल्हा नवी मुंबई, अ, मूळ जिल्हा बुलढाणा.
जैन श्रीमान, माझे नाव आकाश आनंद साळुंके, मूळ जिल्हा सातारा, भरती जिल्हा मीरा भाईंदर.
जैन श्रीमान. श्रीमान, माझे नाव शिवाजी भाऊसाहेब दरोडे, भरती जिल्हा मीरा भाईंदर, मूळ जिल्हा अहमदनगर.
जैन श्रीमान, माझे नाव निलेश हरी नवले, भरती जिल्हा मीरा भाईंदर, मूळ जिल्हा पालघर.
जैन श्रीमान, माझे नाव हरिश्चंद्र नारायण राऊत, मूळ जिल्हा नाशिक, भरती जिल्हा मीरा भाईंदर.
जैन श्रीमान, माझे नाव योगेश पंडित कुमखाले, मूळ जिल्हा बीड, भरती जिल्हा मीरा भाईंदर.
जैन श्रीमान, माझे नाव कल्पेश मुलान मेढा, भरती जिल्हा मीरा भाईंदर, मूळ जिल्हा पालघर.
जैन श्रीमान, माझे नाव आकाश राजेश मोरे, मूळ जिल्हा नाशिक, भरती जिल्हा मीरा भाईंदर.
जैन श्रीमान, माझे नाव विजय लक्ष्मण माळी, भरती जिल्हा मीरा भाईंदर, मूळ जिल्हा धुळे.
जैन श्रीमान. श्रीमान, माझे नाव मारुती परशुराम पाटील, मूळ जिल्हा कोल्हापूर, भरती जिल्हा मीरा भाईंदर.
जय श्रीमान, माझे नाव प्रणव शिवसिंग राजपूत, भरती जिल्हा मीरा भाईंदर, अ, मूळ जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
जैन श्रीमान, माझे नाव संजय बन्सी बनसोडे, भरती जिल्हा मीरा भाईंदर.
जैन श्रीमान, माझे नाव प्रफुल्ल राजू भांगे, भरती जिल्हा नागपूर शहर, मूळ जिल्हा नागपूर.
जैन श्रीमान, माझे नाव गजानन रामा तोटेवाड, भरती जिल्हा मीरा भाईंदर, मूळ जिल्हा नांदेड.
जैन सर, माझे नाव प्रल्हाद रामदास चौधरी, भरती जिल्हा मीरा भाईंदर, मूळ जिल्हा नाशिक.
जैन श्रीमान. श्रीमान, माझे नाव अमोल भगवान अपार पाटील, मूळ जिल्हा छत्रपती संभाजीनगर, भरती जिल्हा मीरा भाईंदर, वसई विरार.
जय हिंद श्रीमान, माझे नाव ज्योतिराज भगवान जय, मूळ जिल्हा सोलापूर, भरती जिल्हा मीरा भाईंदर.